श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राभ्याय नमः. हे रणितवरुणी रावणाची सावध करावे स्वमित्रासी, रामालाची स्नेहची जीवी जीवाची जीवन.
ग्रंथकर्ते नाथ महाराज सांगू लागले, ग्रंथकर्ते नाथ महाराज त्याला सुरुवात करून सांगू लागले, लक्ष्मणाला शक्ती लागलेली होती आणि लक्ष्मण निचेष्टित पडलेला होता. एवढ्यामध्ये रावण युद्धाला आला होता. मग त्या युद्धामध्ये रावणाला मारायचं, एवढ्यामध्ये रावण लपून बसला. अशा संधीमध्ये रामाने ठरवलं तर रावण पळून गेलेला आहे, पळत्याच्या पाठीमागे लागून आपल्याला बाण मारायचे नाही, तरी आपला लक्ष्मण निचेष्टित पडलेला आहे. तरी रावणाचा विषय कॅन्सल केला आणि लक्ष्मणाला उठवल्याचं रामाने ठरवलं.
हे रामजीवीचे गण आ रामात्मा राय मध्ये आपले राम परी पूर्णे राम परिपूर परब्रह्मा.
राम कसे आहेत म्हणले, राम जगाचा जीवन आहे, राम आत्मा परिपूर्ण आहे आणि रामाला सगळं घे घे सगळं चालवायचं होतं. बोलिले वाल्मिक तैसेच करीन, त्याच्या वेगळं करायचं नाही या, नाहीतर त्यांना तिथं करायचं होतं. पण वाल्मिक ऋषींनी लिहून ठेवलेलं होतं, रावण युद्धाला येईल, रावण पळून जाईल, तेव्हाच रामाने बाण सोडायचे नाही. समोरासमोर रावण आला तर मारायचं, नाहीतर तोपर्यंत रामाने बाण सोडायचे नाहीत. राम रावण लपून बसल्यानंतर रामाने ठरवलं, मग आपल्याला रिकामा वेळ नाही, आता आपला लक्ष्मण निश्चित पडलेला आहे, ते लक्ष्मण वाचवायचा. ह्याच्याकरता रामाने युद्धाला विराम दिला आणि लक्ष्मणाला वाचवण्याची बुद्धी ठरवली.
तूची राम सोय आपण बांधवाव्या लक्ष्मण कृपाळुवा संतुष्टला संपूर्ण त्याची कल्पती मरण आसना.
मग रामाला काही त्याच्या हाताने सत्ता होती रामाची, तो सत्ताधीश राम म्हणले रावणाला तर मारायचं नाही ना आता.
सुभाष महाराज थोरात डाकेफळ वाचक.
मग आता रिकामा वेळ घातल्या करता आपला लक्ष्मण निश्चित पडलेला आहे, तरी आता ह्याला काय करावं लागल, अशा प्रकारची बुद्धी सुचवावं लागेल म्हणले की ह्याचा विषय सोडता लक्ष्मणाला उठवायचंय. आणि हे सगळ्यांना वाल्मिक ऋषीने सांगितलेलं होतं, राम जातील आणि अमृत हस्त्या स्पर्श केल्याबरोबर शक्ती निर्वीर्य होईल आणि लक्ष्मण उठल. तसं लिहिलेलं नव्हतं ना, त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं सुषेणाला रामाने गयावया करायची, रामाने रुदन करायचं, सुषेणाने येऊन धीर द्यायचा, हनुमंतरायाने वली आणायची, असं वाल्मिक ऋषींनी लिहिलेलं होतं. राम त्या दिशेने फिरले.
पुंडलिका विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री राम भक्त हनुमान महाराज की जय. श्री गणेशाय नमः. राम निज ज्ञाने अति समर्थ, तोही वानराचे विचारात. अनुसरला स्वय वर्तता, अनुसरित लक्ष्मणी.
रामाने ठरवलं, म्हणजे आता जसं वाल्मिक ऋषीने लिहिलेलं आहे अशा प्रकारे आपल्याला वर्तायचंय. मग रामाने ठरवलं, म्हणजे आता लक्ष्मण पडलेला आहे, लक्ष्मण वाचवायचं आहे, कसं करावं लागेल? आपलं जे सैन्य आलेलं होतं वानराचं, त्या सैन्याला विचारलं, आपला लक्ष्मण निचेष्टित पडलेला आहे, मग आता जर लक्ष्मण गेला तर आम्ही वाचण्यामध्ये अर्थ नाही, आमचा बी प्राण जाईल का काय, असं रामाने लटकच पण रडायचं ठरवलं.
भूत भविष्य वर्तमान सर्वही जाणे रघुनंदन, तरी मनुष्य नाट्य विडंबना स्वयापना द्रावित.
भूत भविष्य वर्तमान म्हणजे झालेल्या काळामध्ये काय होतं, आता काय आणि पुढे काय होणार आहे, हे राम ज्ञानी होते, जाणते होते. पण माणसाचा वेळ ठरलेला होता रामाने. आता सोंगाडे असतात, एक जण राजा होतो आणि दुसरा भिकारी होतो. ते भिकारी राजाकडे जातो, दान मागतो आणि राजा त्याला दान काय देतो? काहीच नाही देत. पण हे क्षणामध्ये भिकारी सध्या श्रीमंत होतो. तशा प्रकारचे रामाने क्षणामध्ये दुःख हृदयाला आठवायचं ठरवलं आणि वानरापाशी राम विलपना करू लागले.
विकळ देखोनी लक्ष्मण, जाणोनी भविष्याचे चिन्ह, वृथा करी विलोपना, तेही लक्ष्मण अवधारा.
लक्ष्मण पडलेला आहे. राम जवळ उभं राहून बघायलेले तर त्याच्या हृदयामधून रक्ताचा स्राव होऊ लागलेला आहे. राम रडू लागले. त्यांच्या त्यांना माहित होतं काय होणार आहे, पण वाल्मिक ऋषीने लिहिलेलं होतं रामाने तिथं रडलंच पाहिजे, म्हणून डोळ्यातून अश्रू वाहू लागले.
लक्ष्मण देखो निरुधिरोक्षित धरोनी सुसेनाचा हात, बंधुस्नेह कळवळीत काय बोलत श्रीराम.
लक्ष्मण पडल्याला बघितलं, राम रडू लागले आणि सुसेनाच्या हाताला धरलं. म्हणू लागले, सुसेना अरे माझा लक्ष्मण गेला रे, लक्ष्मण अंतरला, आता मला लक्ष्मणाशिवाय कोणीही सांभाळणारा नाही. माझा सखा लक्ष्मण होता, माझा आकांक्षिता सोयरा होता, असा माझा लक्ष्मण म्हणून राम रडू लागले.
प्राणा परिस अधिक जाना सखा बंधू लक्ष्मण, मज एकले सांडून स्वय प्रयाण मांडिले.
राम बुंदू बुंदू रडू लागले. सुसेना अरे राम माझ्या प्राणापेक्षा आवडता होता तो लक्ष्मण, आणि ते लक्ष्मण आज निचेष्टित पडलेला या. लक्ष्मण मला सोडून रणांगणामधून गेलेला या, तरी आता मी काय करावं? माझा लक्ष्मण जर गेला तर ह्या सृष्टीवर मला कुठलाही आता आधार किंवा माझी कुठल्याही प्रकारची अपेक्षा शिल्लक राहिलेली नाही या. तरी लक्ष्मणाशिवाय आज माझा प्राण राहू शकत नाही.
सखे बंधू दोघे जण येर येराचा आश्रय धरुण वना निघालो आपण पितृवचन पाळावया.
लक्ष्मण आमचा सावतर भाऊ नव्हता, म्हणजे कौशल्याचा एक होता आणि सुमित्रेचा एक होता. मग ते सख्य होते का? नाही, ते मुळी सावतर होते. पण म्हणजे त्यांच्या आमच्या दोघांच्या मध्ये असा द्वेष भाव नव्हता. म्हणजे आमचं अंतकरण एक जुळलेलं होतं आणि दोघाचा विश्वास एक होता, म्हणून आम्ही सख्य भाऊ दोघ जण होतात. आणि दोघ जण पितृवचन पालन करण्याकरता दोघ जण एकमेकाचा आश्रय धरून पितरांचं वचन पाळण्याकरता आम्ही अरण्यामध्ये निघालो होतो.
वचन ऐके सुसेना लक्ष्मणे वेचल्या प्राण, मज चाड नाही निज प्राण येरा जाना कायचा.
राम रडू लागले, म्हणू लागले, सुसेना, जर माझा लक्ष्मण ह्या वेळेस अंतरला, जर लक्ष्मण परलोकाला गेला तर मला म्हणले आता हवा का नाही, माझ्या स्वतःचा मी जीव ठेवणार नाही या, मला स्वतःच्या प्राणाची जीवाची देहाची चाड राहिलेली नाही या. मग बाकीचे जे दुसरी जे हे अनेक प्रकारचे जे सृष्टीवरले जीवजंतू आहेत का नाही, त्यांचा उद्धार करण्याकरता मी अवतार धरला होता. पण जर माझा लक्ष्मण गेला तर हे पुढचं कार्य मी आज करू शकत नाही.
बुडाले माझी धृती किरती, बुडाली माझी शौर्य शक्ती, बुडाली माझी परमख्याती, बंधू निश्चिती अंतरळा.
सुसेना, हा जर लक्ष्मणाने आज प्राण सोडला का नाही, ही धरती, कीर्ती, शौर्य, शक्ती, वीर्य हे जे आहे का नाही ते माझं सगळं क्षीण झालेलं आहे. आता माझं शरीर इथून पुढं कुठलंही कार्य करण्याकरता सिद्ध राहणार नाही, कारण माझे गात्रे विकळ होऊन गेलेले. जर माझे गात्र विकळ झाले तर मी आज धनुष्य हातामध्ये धरू शकत नाही.
नेत्राय तसे अंधारी, गात्रे कापती थोरथोरी, धनुष्य न धरवे करी, धीर निर्धारी न धरवे.
जर माणसाचं धैर्य एक वेळेस खचलं, एक वेळेस धैर्य खचलं का माणसाचं हृदय धडधड करू लागतं या, आणि धडधड करू लागलं तर मग ती विकळ जाते या. काय करावे विचार सुचत नाही. ह्याच्याकरता माझं शरीर थरथर करू लागलेलं या, माझे गात्र विकळ झालेले. जर माझा लक्ष्मण अशा प्रसंगी जर मृत्यू पावला तर मी ही शरीर सांभाळणार नाही, देह त्यागीन.
प्राण जाती विकळ, मती न स्मरे अळुमाळ, वाचा जातसे बरळा, शरीर चळचळ कापते.
सुसेना, माझा लक्ष्मण विचेष्टित पडलेला या, तरी माझे आता धैर्य खाचलेलं या. माणसाला एक वेळेस का बुद्धी चळली, मन आणि जीव हे दोघ जणांची एकच मत असते या. ज्या वेळेस जीवाला दुःख झालं का नाही त्यावेळेस मन फुंकट बी पांगुळ्या जात या, आणि जे आठवायचंय नेमकं ते आठवत नाही या, बुद्धी भरत होती या. आपण बघतो आता एखाद्या लेकराला ताप यावा, ताप आली की त्याचं मन चळलं जात या आणि ते काही बी बरळू लागतं या. तसे रामाला आता पुढचे शब्द काय उच्चारावेत हे समजत नव्हते.
आता मज युद्धाचे कार्य कोण, यश कोण घे अपार, कोण कार्य वधून रावण, बंधू लक्ष्मण अंतरला.
आता जर माझ्या लक्ष्मणाने प्राण सोडला तर मी युद्धच करणार नाही. या युद्ध करण्याची कार गरजच राहिलेली नाही माझी. जर माझा लक्ष्मण मृत्यू पावला तर मी युद्ध करणार नाही, या रावणाला मारणार नाही. या अशा प्रकारचे राम दुःख आठवून सुषेणाचा हात धरून रडू लागले.
चाड नाही विजय वृत्ती, चाड नाही धृती गती, चाड नाही यश कीर्ती, बंधू निश्चिती अंतरला.
जर सुख असे बरवा तो मांडी भूतांची सेवा आणि आडली आगा म्हणे देवा धावगा बापा बापा. रामाने सांगितलं म्हणजे मला रावण मारायचा होता, सीता सोडवायची होती, देव सोडवायचे होते आणि राक्षसांचं कुळ नाहीस्य करायचं होतं. इथं राम राज्याची गुढी उभा करायची होती. एवढं कार्य जे मला समोर करायचं होतं ते आज इथं संपलं. म्हणजे जर माझा लक्ष्मण मिळाला तर,
जीविताची चाड कोण, उभ्याच मी सांडीन प्राण, या जिनाचे सुख कोण, बंधू लक्ष्मण अंतरला.
जर माझा लक्ष्मण अंतरला म्हणजे माझा लक्ष्मणाचा प्राण गेला तर मी वाचून बी अर्थ नाही ना म्हणले, मी वाचणारच नाही. या स्वतःचा देह त्यागणार आहे मी आणि माझ्या लक्ष्मणाबरोबर वैकुंठाला जाणार आहे. असे एक मी समोरचं कार्य सोडून मी लक्ष्मणाबरोबर जाईन.
जीविताची चाड कोण, उभ्याच मी सांडीन प्राण, या जिन्याचे सुख कोण, बंधू लक्ष्मण अंतरला.
माझा वाचूनच अर्थ राहिला नाही ना आता. जर लक्ष्मण मिळाला तर मी आता कुठल्याही प्रकारचं काहीच न करता स्वतःच जे शरीरामध्ये जे प्राण आहे का नाही ते आकर्षण करीन आणि आत्ताच्या आत्ता देह सोडतो म्हणजे मी वाचणारच नाही असं म्हणून विलपन करू लागले, रडू लागले.
धाव पावरे लक्ष्मणा, का करीतोसी प्रयाणा, मज सोडोनी दीन बदना, कोण्या स्थाना जातोसी.
लक्ष्मणा धावून ये बाबा, तू माझा सुख होतास, वेळोवेळी तुम्हाला सुख देत होतास आणि तुझ्या या साह्याने मी अरण्यामध्ये आलो होतो आणि आपलं जे करायचं कार्य ठरलेलं होतं, तू जर का आता मला न बोललास आणि तू जर न अवमानलास तर मी आता माझा प्राण ठेवणार नाही लक्ष्मणा, असं म्हणून राम लक्ष्मणाचा दावा करून रडू लागला.
वने मी पिलासी रे उपवासी, म्हणून रुसून जातोसी, की युद्ध करिता भागलासी, म्हणून जासी विसावया.
पुढील वाचक शिवाजी महाराज जगताप हिवरा, सूचक नारायण महाराज गाडे हिवरा.
लक्ष्मणा अरे तू अरण्यामध्ये माझ्यासोबत आला होतास. आज किती दिवस, चौदा वर्षे पूर्ण झालेले आहेत. एवढ्या दिवसामध्ये मी एक वेळेस तुला विचारलं नाही की लक्ष्मणा, तो आहार घेतलास का, फळं खाल्लेस का, पाणी प्यालास का? मी अजाबात विचारलं नाही. मी तुझी कुठलीही खंत केली नाही, चिंता केली नाही या. आणि चौदा वर्षे मी तुझ्याकडून सेवा घेतली लक्ष्मणा, तू माझं रुसलास का? का मला सोडून चाललास? असं म्हणून दावा करू लागले.
इंद्रजिता सारिका रणयोद्धा रणी अवलाशी तू करिता, द्वंद्वाकी सीता बोलली अपवादा, त्या विषादा मानी रे.
लक्ष्मणा, अरे इंद्राजिता सारखा एवढा महायोद्धा राक्षस, त्याच्याबरोबर युद्ध करताना तुझे काय झाले होते, तुला काय बाण लागले होते, त्याचा मी अजाबात विचार केला नाही या. त्याच्यामुळे रुसून चाललास का? का तुला सीता अरण्यामध्ये अपवाद नाहीशे बोलली होती, त्याच्यामुळे रुसून चाललास का? असं म्हणून राम लक्ष्मणाचा दावा करून रडू लागला.